दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोकणातील शांत परिसरात एक धक्कादायक घटना उघड झाली असून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. दोन महिन्यांपूर्वी घरातून अचानक बाहेर पडलेली सतरा वर्षीय दीक्षा बागवे अखेर रहस्यमय परिस्थितीत मात्र अचेतन अवस्थेत सापडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घावनळे गावची रहिवासी असलेली दीक्षा दोन ऑगस्ट रोजी कोणालाही न सांगता घराबाहेर पडली होती. त्यानंतर तिचा काहीच ठावठिकाणा लागला नव्हता. कुटुंबियांनी सुरुवातीला शोधाशोध केली, पण दीक्षाचा काहीच पत्ता लागला नाही. शेवटी त्यांनी तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली. मात्र अनेक दिवस उलटून गेले तरी तिचा काहीच मागमूस लागला नाही. यामुळे संपूर्ण कुटुंब तणावात होते. अखेर दीक्षा जवळच असलेल्या गोठोस गावातील जंगल परिसरात जिवंत नसलेल्या अवस्थेत सापडली. तिच्या अंगावरील खुणांवरून तिचा घात पोलिसांनी सांगितलं. याबाबत कुणाल कुंभार या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं आहे. या घटनेमागे नेमकं कोणतं कारण आहे याचा शोध घेण्यासाठी पोलीस अत्यंत गुप्तपणे तपास करतायत. दीक्षा दोन महिन्यांपासून बेपत्ता असल्यानं कुटुंबीय चिंतेत होते. मात्र आता तिच्याबद्दल सत्य समोर आल्यानंतर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नेमकं काय घडलं, कोणत्या कारणामुळे तिचं आयुष्य थांबलं हे अजूनही गूढच आहे. या प्रकरणानं संपूर्ण कोकण हादरला असून पुढील तपासाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.